सफरचंद हे जगातील सर्वात आरोग्यदायी फळ मानलं जातं. "An apple a day keeps a doctor away" असं म्हणतात. त्यामुळे डॉक्टरही तुम्हाला हे फळ रोज खाण्याचा सल्ला देतात. तुम्ही लाल, हिरव्या रंगाचं सफरचंद बघितलं असेल, पण तुम्हाला माहिती आहे का, जगात काळ्या रंगाचं सफरचंदही असतं. विशेष म्हणजे ते जगातील सर्वात महाग सफरचंद म्हणून ओळखलं जातं. त्याची किंमत ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. काळ्या रंगाचं हे सफरचंद black diamond apple म्हणून ओळखलं जातं. तिबेटच्या काही भागातच आढळणारं हे सफरचंद दुर्मिळ ठरतं. या सफरचंदाची किंमत 500 रुपये प्रति नगपासून सुरू होते. तिबेट उंच पर्वतांवर वसलेलं आहे. त्यामुळे सूर्याची किरणं थेट फळं आणि पिकांवर पडतात. सूर्यप्रकाशाच्या किरणांमुळे हे सफरचंद काळे होतात. काही परिस्थितीत त्याचा रंग जांभळाही असतो, मात्र आतील भाग हा पांढराच राहतो. सामान्यपणे लाल सफरचंदाची झाडं ही 4-5 वर्षात फळं देतात, मात्र काळं सफरचंद हे 8 वर्ष किंवा त्याहून जास्त काळानं केवळ 2 महिनेच येतं. लाल सफरचंदाची झाडं दरवर्षी 80% उत्पादन देतात, तर काळी सफरचंदाची झाडं मात्र केवळ 30%च उत्पादन देतात. त्यामुळे काळं सफरचंद हे दुर्मिळ ठरतं. तिबेटमधील स्थानिकांनाही हे फळ मुबलक प्रमाणात मिळत नाही. हे फळ आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असतं, कारण फायबरचा हा उत्तम स्रोत मानला जातो, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि आतड्यांना फायदा होतो. या व्यतिरिक्त त्यात आवश्यक जीवनसत्व, व्हिटॅमिन्स असतात. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती सुधारते आणि त्यातील अँटीऑक्सिडंट्स शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतात. मात्र त्याची किंमत आणि दुर्मिळ असल्यानं अनेकदा हे फळ एक लक्झरी लाईफस्टाईलचा भाग मानलं जातं.